सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दत्त माझा मी दत्ताचा. दत्तांचे एक महाफलदायी व्रत. हे व्रत का करावे, कसे करावे, हे व्रत करताना कुठल्या नियमाने अटी पाळावेत, चला तर बघूयात. दत्त नामस्मरणानेच खरं तर जीव चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मुक्त होतो, पण ते नाम जर आपण एक खरेखुरे दत्तसेवक होऊन घेतले तर. आधीच्या एका भागात आपण दत्त महाराजांचा खरा सेवेकरी कसा असतो याबद्दल तर माहिती घेतलीच आहे. आज आपण दत्त महाराजांचे सर्व मनोरथ पूर्ण करणाऱ्या व्रताबद्दल माहिती घेऊयात. माऊलींनो, हे महाफलदायी व्रत केल्याने काय काय होते ते बघूयात. तर माऊलींनो, आपल्याला जर सतत संकटे येत असतील किंवा चिंता वाटत असेल, मनस्वास्थ्य चांगले व्हावे असे वाटत असेल, अपमृत्यू अपघात टाळावयाचे असतील, कुठले व्याधी रोग असतील त्यांचे निरसन करायचे असेल, आपल्याला आरोग्य लाभावे असे वाटत असेल, सतत कुठले न कुठले कर्ज डोक्यावर असेल ते जाण्यासाठी, धनात वृद्धी होण्यासाठी, आपल्या प्रत्येक कामात जर आपणास यश हवे असेल, गुरुग्रह अनुकूल करावयाचा असेल, चांगली संतती मिळावी अशी इच्छा असेल, कुठली कोर्ट कचेऱ्याची कामे असतील त्यात यश मिळवायचे असेल, शत्रूचे भय किंवा पिशाच दो दोष असेल तर तो जाण्यासाठी, असे सर्व प्रकारचे यश, धन, आरोग्य, संतती संपादन करायचे असेल तर पुढील व्रत आपण नक्की करावे. तर आता हे व्रत आहे तरी कोणते नि ते कसे करावे? तर हे फक्त पाच गुरुवार करावयाचे आहे नि सहाव्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. तर हे व्रत कुणी करावे? तर बारा वर्षावरील कोणीही व्यक्ती असू देत, मुलगा मुलगी, प्रौढ स्त्री असू देत, पुरुष असू देत किंवा जोडीने म्हणजेच पतीपत्नी देखील हे व्रत करू शकतात. तर असे हे व्रत, या व्रताला केशरी गुरुवारचे व्रत असे म्हणतात व हे महाफलदायी व शीघ्र फल देणारे असे हे व्रत आहे. बऱ्याच दत्तभक्तांना या व्रताचा चांगला अनुभव देखील आला आहे, हो ना? तर असे हे व्रत केल्यास दत्त महाराज आपल्याला त्वरेने प्रसन्न होतात. तर आता हे व्रत कसे करावे व ह्या व्रताच्या अटी बघूयात. नावाप्रमाणेच केशरी गुरुवारचे हे व्रत असल्यामुळे या दिवशी सर्वांनी केशरी वस्त्र परिधान करावे. दिवसभर उपवास करून रात्री उपवास सोडावा. या दिवशीचे भोजन मात्र अळणी व पिवळे असावे. ताकाची कढी किंवा मसाला दूध असेल तर पिवळेच असावे. भोजनात असल्यास दत्त महाराजांची पूजा करावी व पूजा सामग्रीत पिवळ्या रंगाच्या वस्तू वापराव्यात, जसे की पिवळी फुले, पिवळी फळे, पिवळी मिठाई, चंदनाची अगरबत्ती. तर माऊलींनो, ह्या व्रताच्या काही अटी आहेत, त्या म्हणजे या व्रतकर्त्याने त्याचा सर्वात पहिला म्हणजे व्रत करताना त्याचा हेतू हा शुद्ध असावा. शक्यतोवर दिवसभर मौन पाळावे किंवा गरजेपुरते बोलावे. खोटे अजिबात बोलू नये, वाईट शब्द वापरू नयेत, ब्रह्मचर्य पाळावे. व्रताचा हेतू सर्वांच्या कल्याणाचाच असावा. मारहाण, हिंसा करू नये. मसालेदार पदार्थ न खाता साधेच अन्न खावे व स्त्रियांच्या अडचणी असल्यास पुढला गुरुवार धरावा. तर माऊलींनो, मनोभावे हे व्रत केल्यास दत्त महाराज आपल्या आकांक्षा नक्कीच पूर्ण करतील व आपल्यावरील सर्व संकटे दूर होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.